नमस्ते, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. खूप अतिशय आनंदाची अशी बातमी तुम्हाला या ठिकाणी मी सांगणार मित्रांनो. आणि हा व्हिडिओ जर तुम्ही पोलीस भरती करत असाल, तुमचं जर वय संपलेलं असेल आणि तुम्ही पोलीस भरती करत असाल किंवा सर्वच विद्यार्थी पोलीस भरती करणारे जर असतील आगामी होणाऱ्या भरतीसाठी, तर हा व्हिडिओ त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. एक पाच दहा मिनिटं वेळ द्या आणि शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या कमीत कमी चार ते पाच महत्त्वाच्या गोष्टी या ठिकाणी क्लिअर होणार आहेत. त्यामध्ये मग तुमचे वयवाढी संदर्भातले असन, विशेष बाब संदर्भातले असन, जागांसंदर्भातले असन आणि संपूर्ण घटकांच्या एकूण जागा किती, नक्की पंधरा हजार की नक्की तेरा हजार सहाशे पन्नास की नक्की चौदा हजार एकशे चव्वेचाळीस, या सगळ्या एकशे एक चौदा हे सगळं आपण या ठिकाणी पाहणार आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण सर्व घटकाच्या जागा सुद्धा मी या ठिकाणी तुम्हाला दाखवणार आहे. चालकला एवढ्याच कमी जागा आहे, ते खरं आहे की खोटं आहे, एस आर पी एफ ला किती जागा आहेत, जिल्हा पोलीसला किती जागा आहेत, आयुक्त सीपी ला किती जागा आहेत, सगळी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तत्पूर्वी आपण जर नव्याने पोलीस भरतीला जॉईन झाला असेल किंवा नवीन पोलीस भरतीची तयारी करत असाल आणि अद्यापही आमच्या चॅनलला जर आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही पोलीस भरती संदर्भातली इथून पुढची कोणतीच माहिती आपल्याकडनं मिस होणार नाही. चला तर मग महाराष्ट्र police bharti दोन हजार पंचवीस प्रक्रिया पूर्ण. मित्रांनो, सर्व घटकाच्या जागा आलेल्या आहेत, पाहून घेणारच आहोत आपण. पंधरा हजार जागेंना अखेर मिळाली मंजुरी. एक वेळी विशेष बाब म्हणून अर्ज करता येणार. वयवाढ देखील मिळालेली आहे, पण नक्की वयवाढ कोणाला मिळालेली आहे हे पण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहे. बाळांनो, आपला महत्वाचा वेळ दहा मिनिटं वेळ देऊन व्हिडिओ व्यवस्थित पहा, सगळी माहिती मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. ओके, बघा आता आज सकाळी मी एक व्हिडिओ टाकला होता आणि मी त्या सकाळच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं का बैठक चालू आहे. ज्यावेळेस माझा व्हिडिओ मी टाकला, ज्यावेळेस मी व्हिडिओ बनवत होतो त्याच वेळेस बैठक लाईव्ह त्या ठिकाणी चालू होती. माझा व्हिडिओ अपलोड झाला आणि बैठक झाली, बैठकीचा इतिवृत्त लगेच आला आणि बैठकीचा इतिवृत्त आल्या आल्या लगेच त्याच्यामध्ये घोषणा झाली की मंत्रिमंडळ बैठकीत चौदा हजार पोलीस भरतीला मान्यता. त्यांच्या एका याच्यावरती डीजीपी आर आले पंधरा हजार, इथं आले चौदा हजार, एका याच्यावर आले तेरा हजार सहाशे पन्नास, त्या जागेंचं जे तक्ता आले ते तेरा हजार सहाशे पन्नास. मग तुम्ही आता हा विचार करायचा का नक्की चौदा हजार आहे का नक्की पंधरा हजार आहे का नक्की तेरा हजार आहे? नाही, हा विचार करायच्या भानगडीत पडायचं नाही. जागा पंधरा हजाराच्या आसपास जागा आहे, पंधरा हजाराच्या आसपास जागेंना मान्यता मिळालेली, डॉट पंधरा हजाराला नाही मिळालेली. पंधरा हजार म्हणजे पंधराच हजार नसतात, ते साडे चौदा असू शकतात, चौदा पण असू शकतात. आलं लक्षामध्ये? अशा पद्धतीने झाले. ओके, त्यानंतर सर्वात महत्वाचं म्हणजे या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल, हे पण तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी त्यांनी काय सांगितले, महाराष्ट्र पोलीस दलात सुमारे पण सुमारे हा शब्द वापरलाय. सुमारे कळतं का? सुमारे शब्द वापरलाय म्हणजे पंधरा हजार आहे ना, मग ते साडे चौदा तेरा. ते जे परिपत्रकात सगळ्या जिल्ह्यांच्या जागा आल्या ते तेरा हजार पाचशे साठच जागा आहे. म्हणजे काल एक पत्रक आलं होतं काहीतरी, त्याच्यात तेरा हजार पाचशे साठ सांगितलं होतं एक साम टीव्हीनं, बरोबर, ते तेरा हजार पाचशे साठ आहे. म्हणजे या दरम्यान आहे सुमारे, म्हणजे त्याच्या आसपास मागे पुढे जागा असतात. ओके, हे झालं. आता त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्या जाहिरात आलेली, जागा आलेले, सगळं झालेलं आहे. आणि अतिशय महत्वाची गोष्ट म्हणजे का ज्यासाठी आमच्या सर्व विद्यार्थी मित्रांनी आंदोलन केलं होतं, त्यात मी स्वतः सहभागी होतो.
पुण्याचं आंदोलन म्हणू नका, नागपूरचं मुकुल भाऊनी केलेलं आंदोलन म्हणू नका, नाशिकचं आंदोलन म्हणू नका, मुंबईचं आंदोलन म्हणू नका, आझाद मैदानावर सगळीकडे आंदोलन केले आणि ते आंदोलन करून भेटली होती ती म्हणजे वयवाढसाठी आंदोलन होतं. आणि जी पाठीमागची अठरा हजार पदांची भरती आणि सतरा हजार पदांची भरती निघली होती ही वयवाढवाल्या विद्यार्थ्यांसाठी निघली होती. आणि आता वयवाढवाले विद्यार्थी नीट लक्ष द्या, हे पत्रक व्यवस्थित समजून घ्या काय पहा. त्याबद्दल त्या ठिकाणी संदेश मुकुल भरपूर म्हणजे मुकुल भाऊ असं नागपूरचे, त्यांचं खूप सहकार्य लाभलेले. जरी मी असलो तरी ते विद्यार्थी रात्रंदिवस पळत होते, रात्रंदिवस काम करत होते. म्हणजे माझ्याही पेक्षा जास्त श्रेय, जास्त मेहनत त्या विद्यार्थ्यांनी घेतलेली आहे. त्या सर्वांचं मनापासून मी खूप खूप आभार मानतो. मुंबईची टीम असन, साताऱ्याची पप्पू भाईची टीम असन, पुण्याची संदेश भाईची टीम असन, नागपूरची मुकुल भाईची टीम असन, नाशिकची आपला तो शेळके भाईची टीम असन, कोणतरी मला नाव आठवण शेळके का सालके काहीतरी आहे, या सगळ्या टीम होत्या. मुंबईतला आपला तो दुसरा तो स्पेशल मुंबईत मंत्रालयात जायचं तो पप्पू भाई तो दुसरा, त्यांची टीम असन, सर्वांचं मनापासून आभार मानतो. आता तुम्ही हे आपण समजून घेऊया. महाराष्ट्र पोलीस दलातील शिपायांची सुमारे पंधरा हजार पदे भरण्यात येणार आहे. त्याकरिता सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या पोलीस शिपाई भरती प्रक्रियेस मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजे आज मान्यता दिली. या भरतीमध्ये सन दोन हजार बावीस व सन दोन हजार तेवीस मध्ये संबंधित पदाची विहित वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांनाही एक वेळची विशेष बाब म्हणून अर्ज करता येणार आहे व भरती प्रक्रियेमध्ये सहभागी होता येणार आहे. मित्रांनो मित्रांनो लक्ष द्या, सांगितलंय काय, दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस. जर दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस मध्ये ज्या विद्यार्थ्यांनी वय ओलांडलेलं आहे म्हणजेच या ठिकाणी संधी भेटेल फक्त एकोणनव्वद आणि नव्वद वाल्या विद्यार्थ्यांना. अठ्ठ्याऐंशी वाल्याला पण भेटणार नाही, ब्याण्णव वाल्याला पण भेटणार नाही, इवन एक्क्याण्णव वाल्याला सुद्धा एक एप्रिल दोन हजार चोवीसच्या नंतर तो एक्क्याण्णव वय संपला असेल त्याचं, एक एप्रिल दोन हजार चोवीसच्या नंतर कदाचित त्याचं एक्क्याण्णवचं वय संपलं असेल, त्यालाही भेटणार नाही. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी पाठीमागच्या भरतीला संधी घेतली मात्र त्याचं आता वय संपले, पण पाठीमागची सतरा हजारच्या भरतीला संधी घेतली त्याला सुद्धा वय भेटणार नाही. हे या अंकाचा सॉरी या वळीचा अर्थ असा आहे. मात्र मात्र अद्याप जी आर आलेला नाही आणि जेव्हा जी आर येईल तेव्हा पूर्णपणे स्पष्ट होईल का ही वयवाढ कोणाला भेटणार आहे. आलं लक्षामध्ये, तोपर्यंत अजिबात कोणी नाराज व्हायचं नाही. अठ्ठ्याऐंशी वाले बावीस तेवीसचा विचार केला तर तिथं फक्त एकोणनव्वद वाला बसतो आणि नव्वद वाला बसतो आणि एक्क्याण्णव वाला फार तर मार्च पर्यंत बसेल, तिथं मार्चच्या नंतरचा एक्क्याण्णव वाला बसणार नाही. ती जी आरच तसा येईल एकतीस मार्च दोन हजार चोवीस इथपर्यंत ते परिपत्रक येऊ शकतं. म्हणजे त्याच्यानंतरचा जो विद्यार्थी असणार आहे त्याचा कदाचित वय त्या ठिकाणी बसणार नाही. राहिला प्रश्न एस आर पी एफचा, एस आर पी एफचं ओपनचं वय ट्वेंटी एट आहे, ऑलरेडी दोन भरत्या थर्टी मध्ये झाल्यात, ते थर्टी मध्ये दोन भरत्या झाल्या आणि आता परत थर्टी दोन मध्ये ते थर्टी टू होईल. त्याच्यामुळे एस आर पी एफचं थोडा वेळ बाजूला ठेवूया. मात्र हे जे वय आहे हे वय आपण समजून घेऊया. मित्रांनो बावीस आणि तेवीस नुसार स्पष्ट भाषेत सांगतो, बावीस आणि तेवीस नुसार एकोणनव्वद आणि नव्वद वाले बसतात, एक्क्याण्णव ब्याण्णव वाले बसत नाही. एक्क्याण्णव वाले जर बसलेच तर एक्क्याण्णव वाले फक्त एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस ह्या तीन काल तीन महिने ज्यांचं वय संपलेलं आहे ते बसू शकतात, बाकीचे कोणी बसत नाही. हे या ओळीचा स्पष्ट अर्थ होत आहे. आता पुढची गोष्ट, मग आता काय करायचं विद्यार्थी मित्रांनो, आपण लवकरच मंत्रालयात जाणार आहे, याबद्दलची सगळी अपडेट घेणार आहे आणि जी आर निघण्यापूर्वी जी आर निघण्यापूर्वी किंवा त्यांना एक विनंती करणार आहे का सर एक विशेष संधी तुम्ही देताय तर एक सर्वांनाच विशेष संधी. आता अठ्ठ्याऐंशी वाल्यांचं वयाचा जर विचार केला तर फार लांब जातात अठ्ठ्याऐंशी वाले, त्यांचं तर थोडंसं अवघड आहे, परंतु आम्ही त्यांना सांगणार तुम्ही ज्या अर्थी शब्द दिलाय एक वेळची विशेष बाब, तर एक वेळची विशेष बाब आहे ना तर सर्वांना संधी द्या. हा माझा वैयक्तिक आमच्या सर्व टीमचा मुकुल असेल संदेश सगळ्यांचा, ते संदेशचा मला आत्ता कॉल आला होता, म्हणला सर एक्क्याण्णव ब्याण्णव वाल्यांना पण चान्स मिळाला पाहिजे, सगळ्यांना आपल्याला संधी मिळाली पाहिजे अठ्ठ्याऐंशी वाल्यांना. मुकुलचा कॉल, मुकुल पण म्हणला सर एक्क्याण्णव ब्याण्णव वाल्याला पण आपण संधी मिळण्यासाठी प्रयत्न करू आपल्या पद्धतीने जेवढं होईल तेवढं. आम्ही म्हणजे सरकार नाही, काय आम्ही म्हणजे सरकार नाही आपलं. आणि हे भेटलं कशामुळं, जे मुंबईत आंदोलन केले, नागपूरमध्ये मुकुल भाऊनी विधानसभेत विधिमंडळात आंदोलन केले, त्यानंतर अधिवेशनाच्या वेळेस, त्यानंतर आम्ही पुण्यात पाच दिवस तुम्हाला माहित असेल पाच दिवस उपोषणाला बसलो होतो, पाच दिवस पुण्यात होतो, आझाद मैदानावर दोन दिवस होतो. ह्या सगळ्या गोष्टींचं श्रेय म्हणजे आजचा जो लागलेला निकाल आहे मुलांच्या बाजूने तो आहे. खूप खूप सर्वांचं मनापासून अभिनंदन पण करतो, सर्वांना धन्यवाद पण देतो. त्याच्यामुळे या ओळीचा अर्थ हा होत आहे. त्याच्यामुळं त्याच्यामुळे तुमच्या सर्वांसाठी मी नक्की सांगेन की घाबरून जाऊ नका, नक्कीच त्याच्यावरती आपण काहीतरी लवकरच निर्णय घेणार आहोत. आलं लक्षामध्ये? चालतंय मित्रांनो, पोलीस भरतीला सुरुवात झालेली आहे आणि पोलीस भरती आता अपडेटेड आलेले आहेत. फक्त एक गोष्ट सांगेन, तुम्ही आता भरपूर कोणाचे स्टेटस पाहशाल, ज्याला काय ज्याला काही माहिती नव्हतं कालपर्यंत त्याचे स्टेटस कोणतरी सांग ना आता जोरात दाखवतो ना, आता निकाल, आता हे ना, आता दाखवतो ना, हे करतो, काही कोणाचं ऐकू नका. कोणाला काय अडचण आली, कोणाला काही डाऊट जरी आला ना थोडा मला कॉल करा, सर हे असं असं मी या सरांचं पाहिलं, सर मी असं असं हे पाहिलं, सर मी असं अशी बातमी पाहिली, सर असं असं न्यूज एकाने टाकली, सर एकाने टेलिग्रामवर मला विचारा, मी तुम्हाला ते कन्फर्म सांगेन का ते बरोबर आहे की चूक आहे, काय अडचण आहे. लक्षामध्ये मित्रांनो, जाहिरात कुठून येते, जाहिरात कशी निर्माण होती, जागेंचं कप्पीकृत आरक्षणाचं कसं असतं, हे सगळ्या गोष्टी आम्ही आमच्या डोळ्याने बारकाईने मंत्रालयामध्ये पाहिलेल्या आहेत. आणि आता कदाचित पुन्हा एकदा एक चक्कर आपली मंत्रालयामध्ये होऊ शकते. आलं लक्षामध्ये, एक चक्कर मंत्रालयामध्ये आपली होऊ शकते. आलं लक्षामध्ये, त्यावेळेस आपल्याला कळण. मात्र जाहिरात येण्यापूर्वीच वयवाढीचा जी आर आलेला पाहिजे. जर जाहिरात येण्यापूर्वी वयवाढीचा जी आर जर आला नाही तर मग पुन्हा एकदा विद्यार्थी त्या ठिकाणी आक्रमक होऊन पुन्हा ती जाहिरात लांबवू शकतात. आता याबद्दल तुम्हाला नक्कीच सांगेन का ग्राउंड कधी होणार, जाहिरात कधी येणार, हे सगळं मी पुढच्या एका व्हिडिओमध्ये सांगेन. आजच्या व्हिडिओत मला फक्त हेच महत्त्व सांगायचं होतं वयवाढी संदर्भात. आणि उद्या मुकुलला मी लाईव्ह घेतोय आपल्या चॅनलवरती, लाईव्हला सगळे हजर राहत्या, लाईव्हच्या माध्यमातून आपण बऱ्याच गोष्टी त्या ठिकाणी क्लिअर करूया. ओके, ठीक आहे, चालतंय मित्रांनो. आणि लक्षात घ्या बाळांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक गोष्ट की नवीन विद्यार्थी असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. मला सबस्क्राईब करा नका करू, मला काही फायदा नाही त्याचा, फक्त तुम्हाच्याकडून माहिती मिस व्हायला नको. त्याच्यामुळं सर्व घटकांच्या जागा आल्या, त्या जागा पण मी तुम्हाला या ठिकाणी एक मिनिटात जागा दाखवतो. संपूर्ण घटकाच्या जागा आलेल्या त्या जागा सर्व दाखवतो आणि मग आपण त्या ठिकाणी पुढं पाहूया. चला आधी जागा पाहून घेऊ शकता. या जागा एक एक दोन हजार चोवीस ते एकतीस बारा दोन हजार पंचवीस या कालावधीत पोलीस शिपाई संवर्गात रिक्त होणाऱ्या पदांची माहिती मित्रांनो तुम्ही पाहू शकता. का या ठिकाणी मुंबई शहरला किती जागा आहेत, चोवीसशे, म्हणजे एवढ्या जागा या ठिकाणी त्यांनी सांगितलं. मुंबई शहरला चोवीसशे एकोणसाठ जागा, ठाणे शहरला आठशे सदुसष्ट, नवी मुंबईला अठ्ठ्याऐंशी, मीरा भाईंदर नऊशे चोवीस, पुणे शहरला आठशे पंच्याऐंशी. म्हणजे हे पो पोलीस कॉन्स्टेबल, चालक पोलीस शिपायाच्या जागा बघा. तुम्ही म्हणले ना जागा का कमी आल्यात, या ठिकाणी चालक पोलीस शिपायाला जागा नाहीच मित्रांनो कोणत्याच ठिकाणी. बघा जा चालक पोलीस शिपायाला जागाच कुठे या ठिकाणी. म्हणजे हे जे परिपत्रक एकदम प्रॉपर परिपत्रक, सगळ्या घटकांच्या जागा आहेत. हे परिपत्रक आपल्या टेलिग्राम चॅनल आहे सगळीकडे, त्यामुळे याच्या संदर्भात मी काही जास्त माहिती तुम्हाला देण्याच्या भानगडीत पडत नाही. या ठिकाणी पाहू शकता पोलिसाच्या दहा हजार नऊशे आठ जागा आहे मित्रांनो. त्यानंतर चालकच्या जागा पाहू शकता तुम्ही, पोलिसाच्या दहा हजार नऊशे आठ, चालकच्या दोनशे चौतीस जागा आहे, ते बरोबर पत्रक आलं होतं. बँड्समॅनच्या पंचवीस आणि दहा हजार नऊशे आठ, म्हणजे अशा अकरा हजार एकशे सदुसष्ट जागा ह्या पोलीस कॉन्स्टेबलच्या आहेत. आलं लक्षामध्ये. मग त्याच्यामध्ये चालक पोलीस आलं, शिपाई पोलीस आलं, बँड्समॅन पोलीस आलं, ह्या टोटल अकरा हजार एकशे सदुसष्ट जागा संपूर्ण आले. आणि मित्रांनो या ठिकाणी काय सांगितलं की ज्या घटकांची रिक्त पदांची माहिती शून्य दर्शवून आले ते घटक आंतरजिल्हा बदलीने रिक्त असलेली पदे भरणार आहे, त्यामुळे त्या घटकांमध्ये भरती प्रक्रिया आयोजित करण्यात येणार आहे. म्हणजे मित्रांनो चालकचं काय झालं, दोन भरतीमध्ये खूप चालकची जागा भरल्या गेल्या, मात्र आता चालकच्या जागा या ठिकाणी काय होणार आहे, मोठ्या प्रमाणात रिक्त होणार चालकची जागा, आल्या लक्षामध्ये. त्याच्यामुळे त्यांनी आंतरजिल्हा भरतीने त्या भरल्या असावात. ओके, त्यानंतर या ठिकाणी शिपाई कारागृह का आपल्या याच्या एस आर पी एफच्या पण पाहू शकता, जेवढे त्या याच्यात होते तेवढ्या जागा एस आर पी एफच्या बरोबर या ठिकाणी पाहू शकता. तेवीसशे त्र्याण्णव जागा एस आर पी एफच्या आहे. म्हणजे मित्रांनो त्यात अकरा हजार आणि तेवीसशे त्र्याण्णव म्हणजे काहीतरी तेरा हजार सहाशे पन्नास जागा या ठिकाणी आहेत. म्हणजे हे जे कॅल्क्युलेशन केलं तर हे तेरा हजार सहाशे पन्नास जागांचं आहे. त्या दिवशी ते परिपत्रक आलं होतं ते चौदा हजार एकशे चौदा जागांचं आहे आणि साहेब बोलले पंधरा हजार, म्हणजे लक्षात येते का तुमच्या, एक आहे पंधरा हजार जागांचं, ओके, एक आहे चौदा हजार एकशे चौदा जागांचं आणि एक आहे तेरा हजार पाचशे साठ जागांचं, म्हणजे सुमारे जागा आहेत मित्रांनो. याच्यामध्ये काही जास्त फरक एवढा काय नाही, त्याच्यामुळे तुमच्यानुसार लक्षात ठेवा, तुम्ही हा चौदा हजार आकडा कन्फर्म धरून चाला, कारण का चौदा हजार जागा ह्या कन्फर्म असणारच आहे. ओके, चला आता अजून एक महत्वाची माहिती, त्याला काही करू शकत नाही, त्याच्यामुळे काय सर्व घटकांच्या जागा आलेल्या ते पण आपण पाहिलं, पंधरा हजार, तेरा हजार सहाशे पन्नास आणि चौदा हजार एकशे चौदा या तिघांपैकी एक चौदा हजार आकडा तुम्ही ना पंधरा ना तेरा चौदा हजार धरून चला, त्यानुसार भरतीची जोरदार तयारी करा. बाकीच्या काही महत्त्वाचे अपडेट्स असतील, महत्त्वाची माहिती असेल ती मी तुम्हाला आता इथून पुढे रोजच्या रोज वेळच्या वेळ देत जाणार आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि माझ्या वयवाडी वयवाढीच्या आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या माझ्या सर्व तमाम महाराष्ट्रातील विद्यार्थी मित्रांचे मनापासून खूप खूप आभार मानतो, त्यांना सर्वांना धन्यवाद देतो. आणि तुम्हाला आज या ठिकाणी वयवाढीच्या काही विद्यार्थ्यांना या ठिकाणी दिलासा मिळालेला आहे, त्याचं नक्कीच लवकरच परिपत्रक जी आर येईल. ओके, त्याची वेट करूया आपण. आणि सर्वांचं पुन्हा एकदा खूप मनापासून धन्यवाद देतो, अभिनंदन करतो आणि मी या ठिकाणी थांबतो. भेटूया आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.